गीत रामायण कार्यक्रमात रसिक मंत्रमुग्ध. रामायणाचे प्रत्यक्ष जिवंत चित्रस्वरूप दर्शवणारे विविध रागातील गीत शास्त्रीय संगीतातून अत्यंत सुरेल अशा आवाजामध्ये झालेले सादरीकरण. रामायणातील विविध भाग म्हणजे श्रीरामांचा जन्म, सीता स्वयंवर, रामशौर्य वर्णन, भरत आक्रोश, शूर्पणखा त्राता, राम सेतू निर्मिती, रामविजयानंतर पुन्हा अयोध्यामधील आगमन हा संपूर्ण भाग सादर होत असताना उपस्थित सर्व मंत्रमुग्ध झाले. निमित्त होते ढोले पाटील एज्युकेशन सोसायटी, खराडी, पुणे येथील आयोजित दत्ताजी चितळे यांच्या गीत रामायण या कार्यक्रमाचे. या प्रसंगी संस्थेचे चेअरमॅन सागर ढोले पाटील, माजी आमदार कमलताई उल्हास ढोले पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच संस्थेचे सेक्रेटरी उमा सागर ढोले पाटील यांच्या समवेत शैक्षणिक, सामाजिक, प्रशासकीय क्षेत्रीय उच्च पदस्थ अधिकारी उपस्थित होते. गीत रामायण सादरीकरण दत्ताजी चितळे यांच्या समवेत गायक तुषार रिटे, प्रार्थना साठे, डॉक्टर भक्ती दातार, अमिता घुगरी, वादक अमित कुंटे, दीप्ती कुलकर्णी, ओंकार पाटणकर, उद्धव कुंभार यांचा सहभाग होता. तर कार्यक्रमाचे निवेदन मृणालिनी चितळे यांनी केले. ढोले पाटील एज्युकेशन सोसायटी प्राचार्य, शिक्षक, प्राध्यापक, स्टाफ, विद्यार्थी व पालक वृंद, पुणे पूर्व भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.